आम्ही आम्ही ताकद लावली नाही. हे लोकांचं बाळ्यामामा प्रति प्रेम आणि भाजप प्रती असलेला राग लोकांनी रस्त्यावरून व्यक्त केला. त्यातल्या त्यात मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही जण पसरवत होते, रशीद ताहीर नाराज आहे, दयानंद चोरघे नाराज आहे, रुपेश म्हात्रे नाराज आहे. कोणी नाराज नाही. आणि हे तर आमच्या घरचेच आहेत, हे आमच्या घरचेच आहेत, त्यामुळे नाराजीचा काही प्रश्नच नाही. उमेदवारी अर्ज दाखलपर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो आपलं आपलं नशीब आजमावायचा. आज उमेदवारी अर्ज दाखल झाला, आपण रस्त्यावर बघितलं केवढी तुफान गर्दी होती. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये एवढी मोठी रॅली बघितलेली नाही.
दयानंद चोरघे आज त्या रॅलीमध्ये म्हणजे आले नव्हते, परंतु उमेदवारी अर्ज भरताना होते का?
दयानंद चोरगेंच्या घरी लग्न होतं, ते लग्नाला गेले होते. त्यांनी मला फोन केला होता, मला म्हणाले होते की मी लग्नाला जातो. मी हे घ्या दयानंद, ये देखो, ये हमारे साथ है, ओरिजिनल है. आणि मी मी जसं सांगितलं, शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला उमेदवारी मिळावी. दयानंदनी जे केलं काहीही चुकीचं केलेलं नाही. लढाई लढायचीच असते, पण जेवढी शेवटी आपल्यामध्ये एकालाच कोणाला तरी विनर घोषित करतात, तर बाळ्यामामाला मिळालेली आहे, तर दयानंद बाळ्यामामाचं काम करणारच.